तो अपघात नव्हे खूनच, चालकानंच घेतला बदला. हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलर भीषण आग दुर्घटनेबाबत धक्कादायक माहिती समोर. हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी मोठी दुर्घटना घडली आहे. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या बारा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागली. या अपघातात चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान आता या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. हिंजवडीमधील ही घटना अपघात नसल्याचं उघड झालंय. टेम्पो ट्रॅव्हलर चालकानं केमिकल आणून सीटखाली ठेवत भडका घडवून आणला होता. फेज एकमध्ये एकेरी वाहतूक असलेला रस्ता सुरू झाल्यावर त्यानं काडी पेटवून आग लावली. त्यानंतर केमिकलचा भडका उडाला. भडका उडण्यापूर्वी चालक गाडीतून उतरला होता. त्याचा दिवाळीत पगार कापला होता. तसेच गाडीतील सहकारी कर्मचाऱ्यांनी त्रास दिला होता, म्हणून त्यानं हे सर्व घडवून आणल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जनार्दन हंबर्डीकर असं चालकाचं नाव आहे. त्याचा तिघांशी वाद होता. त्यांना संपवायचं म्हणून त्यानं हा प्रकार केला. बुधवारी सकाळी सुमारे आठ वाजता टेम्पो ट्रॅव्हलरला हिंजवडी फेज वनमध्ये निघाली असताना चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. ही बाब लक्षात आल्यानंतर चालकांनी समोरच्या सीटवरील कर्मचारी गाडीतून तात्काळ बाहेर पडले. मात्र मागील दरवाजा उघडता न आल्यानं मागच्या सीटवर बसलेल्या चार कर्मचाऱ्यांना गाडीतून बाहेर पडता आलं नाही. त्यांचा या आगीत होरपळून मृत्यू झाला.